लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान Solapur च्या वतीने मोफत महाआरोग्य सर्व निदान शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि सदरचा कार्यक्रम हा आप्पाजींच्या दिव्य सानिध्यामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि खानापूरचे आमदार सुभाष बाबर सांगली जिल्हा आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि या महाआरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार रुग्णाची आहे.
कुठे आणि
आणि S V C S English medium शाळा आणि मराठी शाळा, वीर तपस्वी मठ, होटगी शिक्षण संकुल, Akkalkot M I D C road M I D C road Akkalkot त्या ठिकाणी ते संपन्न होणार.
दोन तारखेला बुधवार.
दोन तारीख सकाळी नऊ ते चार.